वास्तुशास्त्रात झाडे रोपे लावण्यासाठी सर्वात योग्य दिशा सांगितल्या आहेत. ज्याप्रमाणे तुळस, शमी, मनी प्लांट इत्यादी वनस्पती लावण्यासाठी योग्य आणि विशेष दिशा देण्यात आली आहे, त्याचप्रमाणे प्राजक्ताचे रोपे लावण्यासही योग्य दिशा देण्यात आली आहे. वास्तुनुसार शुभ फळ देणारी झाडे लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा राहते असे म्हटले जाते. तसेच आता आपण वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया की पारिजात कोणत्या दिशेला लावावा. धार्मिक मान्यतानुसार देवी लक्ष्मीचा वास प्रत्येक अलंकारात असतो. पौराणिक मान्यता आहे की Harsingar वनस्पती देवी लक्ष्मीला देखील प्रिय आहे. असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये प्राजक्ताचे रोपे लावली जातात त्या घरात देवी लक्ष्मी वास करते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये Harsingar लावल्याने वास्तुदोष दूर होतात. तसेच देवी लक्ष्मीच्या कृपेने कुटुंबात संपत्तीची कमतरता भासत नाही. पारिजातकाचे झाड लावण्याची योग्य दिशा कोणती? तर वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी देवीशी संबंधित असल्याने हे रोप उत्तर पूर्व दिशेला म्हणजेच की ईशान कोनला असावे, कारण ईशान्य कोपऱ्यात देवी देवतांचा वास असतो. अशात या दिशेला Harsingar लावल्यास त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात. एवढेच नाही तर योग्य दिशेला प्राजक्ताचे रोपे लावल्याने मन प्रसन्न राहतं. तसेच धार्मिक मान्यतानुसार मंदिराजवळ प्राजक्ताचे रोप लावल्याने देवी देवतांचे आशीर्वाद आणि पुण्य प्राप्त होतं. या संदर्भात धार्मिक शास्त्रातील जाणकार सांगतात की जेव्हा कोणी ही वनस्पती मंदिराभोवती लावतं आणि वेळ आल्यावर त्याची फुले एखाद्याच्या मार्फत देवाला अर्पण केली जातात तेव्हा लावणाऱ्यालाही पुण्य प्राप्त होतं. तसेच हे जाणून घेऊ की कोणत्या दिशेला पारिजातकाचे झाड लावू नये. तर दक्षिण दिशेला कधीही प्राजक्ताचे रोप लावू नये. या दिशेला लावल्यास झाडाला फुले येत नाही आणि जर आली तरी पैसे कमवण्याचे उद्दिष्ट अधुरे राहू शकतात.